नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. सुनील दीनदयाल गुप्ता, वय वर्ष 53, राहणार बांगरवाडी, लोणावळा या हॉटेल व्यावसायिकाच्या फिर्यादीवरून लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे यशवंतरावजी मोहोळ, राहणार तिकोणा, तालुका मावळ या काँग्रेस अध्यक्षाविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मौजे अजिवली, तालुका मावळ येथील शेतजमीन गट क्रमांक 57, खाते क्रमांक 374, क्षेत्र 1 हेक्टर 16 आर यापैकी 60 आर जमीन पवना डॅम व्ह्यू असलेली रोड लगतची जमीन यशवंत मोहोळ यांनी फिर्यादी यांना फसवणूक करण्याच्या उद्देशाने आम्हाला विश्वासात घेऊन त्यांच्या स्वतःच्या नावावर असलेली जमीन न दाखवता ठक्कर नामक व्यक्तीच्या मालकीची पवना डॅम व्ह्यू रोड लगत असलेली जमीन दाखवून आमच्याशी व्यवहार करून आम्हाला दिलेल्या जमिनीच्या खरेदी खतात दाखविलेल्या चतुसीमा व नकाशाप्रमाणे जमीन दिल्याचे दाखवून प्रत्यक्षात मात्र दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर असलेली जमीन दाखवून आमचा विश्वासघात करून आमची आर्थिक फसवणूक केली आहे. तसेच आम्हाला खरेदी खतात दिलेली जागा ही सुद्धा आमच्या आधी नथू विष्णू केदारी, राहणार आजिवली, तालुका मावळ यांना विसार पावतीद्वारे विकण्याचा प्रयत्न केला आहे. सदरबाबत फिर्यादी मोहोळ यांना जाब विचारण्यास गेले असता मोहोळ यांनी आम्हाला शिवीगाळ करून ते राजकीय पक्षाचे नेते असल्याचे सांगून जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. तरी फिर्यादी यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर धुमाळ हे करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.